बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. जत तालुक्याच्या पूर्व भागातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुटखा भरून घेऊन जाणाऱ्या ट्रकवर सांगली LCBच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे. सांगली LCBचे पथक जत पूर्व भागातील गुन्ह्याच्या तपासासाठी आले असता या ठिकाणी एक भरधाव ट्रक करजगी आणि उटगी या मधल्या रस्त्याने जात असताना त्यांना संशय आल्याने या ट्रकला पाठलाग करून त्यांनी पकडलेला आहे आणि उमदी पोलीस ठाण्यात आणून या ठिकाणी तपासणी केली असता या ट्रकमध्ये विमल आणि इतर कंपन्यांचे जे काही सुगंधी तंबाखू आणि सुगंधी सुपारी असे पोती सापडलेले आहेत. सांगली LCBच्या अधिकाऱ्यांकडून या ट्रकचा पंचनामा सुरू आहे आणि ट्रक क्रमांक KA 29 A 2588 या क्रमांकाचा ट्रक मधल्या रस्त्याने भरधाव वेगाने जात असताना या ठिकाणी LCBच्या पथकाला संशय आल्याने ट्रकचा पाठलाग करून या ट्रकला ताब्यात घेतलेला आहे आणि तपासणी केली असता ट्रकमध्ये गुटखा भरलेली पोती आढळून आलेली आहेत आणि या सर्व मुद्देमालाचा पंचनामा उमदी पोलीस ठाण्याच्या ठिकाणी अधिकाऱ्यांमार्फत करण्यात येतो आहे.